शहापूर तालुक्यातील कसारा परिसरात गुरुवारी दुपारी अचानक घडलेल्या घटनेने स्थानिकांमध्ये काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. फुगाळे गावाच्या जंगलात रानमेवा गोळा करायला गेलेल्या काही मुलांना जमिनीवर एक ड्रोन सापडला. विमानासारख्या दिसणाऱ्या या वस्तूमुळे प्रथमदर्शनी भीती पसरली. ड्रोन पाहताच ग्रामस्थांनी कसारा पोलिसांना तातडीने कळवले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत ड्रोन ताब्यात घेत तपास सुरू केला. चौकशीत ड्रोनवर सिव्हर मिनी कंपनीचे नाव आढळले. विशेष म्हणजे ड्रोनला कोणतीही तांत्रिक किंवा भौतिक हानी झालेली नव्हती. पोलिसांनी केलेल्या तपासणीत हा ड्रोन जलसंपदा विभागाचा असल्याचे स्पष्ट झाले. वैतरणा विभागात सुरू असलेल्या नदीपात्राच्या सर्वेक्षणासाठी त्याचा वापर केला जात होता. मात्र अचानक झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे तो जमिनीवर पडल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणावर अधिक माहिती देताना शहापूरचे पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे म्हणाले, नागरिकांनी घाबरण्याचे कारण नाही. हा ड्रोन जलसंपदा विभागाच्या सर्वेक्षणासाठी वापरात होता. तांत्रिक बिघाडामुळे तो कोसळला असावा. घटनेचा उलगडा झाल्यानंतर ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास टाकला. सध्या पोलिसांकडून औपचारिक तपास पूर्ण करण्यात येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.